नमस्कार मैत्रिणींनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेमध्ये आता जे काही ऐश्वर्याविरुद्ध जे काही पुरावे होते सौमित्रकडे ते सर्व काही ऐश्वर्याने काढून घेतले. ते इथं घरी आल्यानंतर जानकी खूप टेन्शनमध्ये असते आणि ती ऋषिकेशला म्हणत असते, पेपर असे कसे हरवले, पेपर घरातच आहे ना, मग आपण मिळून ते पेपर शोधूया. तर ऋषिकेश म्हणतो, अगं तू काय वेडी आहेस का, जर पेपर घरात असते तर सौमित्राने ते शोधले नसते का, मला तर वेगळंच काहीतरी वाटतंय. तर आता लगेच तिथं सौमित्र सुला सुद्धा आलेला असतो. तर आता लगेच सौमित्राची जी बायको असते ती म्हणते, अहो पण पेपर तुमच्याकडेच होते ना, मग पेपर असे हरवलेच कसं काय? तर ती म्हणते, खरं काय झालं ना मला ते सांगा. तो म्हणतो, अवंतिका तुला काही गोष्टी माहिती नाही ना, तर तू शांत बस. आणि तो तिला हात लावतो आणि ते तिचा हात घट्ट दाबतो आणि डोळ्यांनी तिला इशारा करतो की तू शांत राहा, मी सर्व काही व्यवस्थित करणार आहे. तिकडे आता जानकी आणि ऋषिकेश रूममध्ये असतात आणि ऋषिकेश जानकीला सांगतो की नक्कीच काहीतरी गडबड झालेली आहे. मला सौमित्रकडे बघून असं वाटतंय की सौमित्र आपल्यापासून काहीतरी लपवत आहे, पण तो आपल्याला का सांगत नाही हेच मला कळत नाही. जानकी म्हणते, असं जर असेल ना तर ते आपल्याला शोधून काढायला हवं आहे, नाहीतर आपल्या हातामध्ये आलेली केस ही आपण कधीही हरू शकतो. पण जानकी पुढे म्हणते, मला माहिती आहे सौमित्र भाऊजी कधीही खोटं वागणार नाही, ते जे काही करताय ते योग्यच करताय. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे ते जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.